लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 1 नोव्हेंबरच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता जीवाने आणि पार्थने मिळून शंकरपाळ्या केलेल्या असतात, पण शंकरपाळीचं जे पीठ वगैरे असतं ते सगळं जीवाने मळलेलं असतं. पार्थाने फक्त त्या शंकरपाळ्या कापलेल्या असतात आणि तळलेल्या असतात. नंतर त्या शंकरपाळ्या पार्थ डायनिंग टेबलवरती घेऊन येतो आणि काव्याला म्हणतो की या स्पेशल शंकरपाळ्या तुमच्यासाठी केलेल्या आहेत मी काव्या. तर काव्या म्हणते की हे स्पेशल काम कोणी केलेलं आहे? तर नंदिनी म्हणते की अगं काव्या, या शंकरपाळ्या पार्थने केलेल्या आहेत, टेस्ट तर कर. नंतर काव्या शंकरपाळ्या टेस्ट करते. पार्थ म्हणतो कशा झाल्यात? काव्या टेस्ट केल्यानंतर म्हणते की अगदी जीवानी केल्यासारख्या झाल्या आहेत. हे बोलल्यानंतर काव्याला लक्षात येतं आणि ती सावरते. नंतर जीवा आणि पार्थसुद्धा काव्याकडे पाहतात. नंतर इकडे मानिनीने सुनीताला फराळासाठी फोन करून बोलावून घेतलेलं असतं. मानिनी नंदिनी आणि काव्याला एक दिवाळीसाठी एक दागिना देते, जो की खूप महाग असतो. इकडे आता ही सुनीताला काहीतरी काव्य आणि जीवाबद्दल कळालेलं असतं, म्हणून ती स्वतःशीच म्हणते की मानिनी, तू उद्या मला फराळाला बोलवले आहेस ना, मी पण तुला उद्या काहीतरी गिफ्ट्स देणार आहे. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.